सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय ओबीसी. आज परभणी या ठिकाणी महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या अनुषंगानं महाराष्ट्रातली पहिली सभा वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराच्या प्रचारार्थ या देशाचे नेते, तुम्हा आम्हा सर्वांचे गोरगरीब कष्टकऱ्याचे, दीनदलिताचे कैवारी श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांची त्या ठिकाणी सभा पार पडली. या सभेच्या माध्यमातून आम्ही तिथं गेलो असताना आज आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांना मी काही माहिती दिली आणि मी सांगितलं की पवन करवर हे ओबीसीचे लढाऊ लक्ष्मण हाकेचे खांदे समर्थक आहेत. त्यांची इच्छा आपल्या वंचित बहुजन आघाडी तुमच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून परभणी जिल्ह्यामध्येच नव्हे तर संबंध महाराष्ट्रामध्ये वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून मला काम करण्याची संधी आणि मानस तयार झालेला आहे. आणि मी साहेबाला हे सांगितलं असताना साहेबांनी एका शब्दात मला होकार दिला आणि मी पवन भाऊंना फोन केला. त्यांनी तिथं अवेलेबल होतेच आणि आमचा कुठला हा परिप्लॅन ठरलेला नव्हता प्रवेशाचा, परंतु एका लढवाया तरुण युवकांना आज धाडस आणि मानस त्यांचं निर्माण झालं. अनेक सत्तेमधल्या, सत्तेच्या बाहेरच्या पक्षामधल्या, सत्ता भोगणाऱ्या पक्षामधल्या नेत्यांचे, पुढाऱ्यांची त्यांच्याशी संपर्क सातत्यानं आहे. परंतु एक लढवाया युवक कार्यकर्ता, तरुण ओबीसीचं नेतृत्व करणाऱ्या मराठवाड्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये पवन भाऊ करवरकडे यांच्याकडे बघल्या जात आहे. म्हणून आज परभणी जिल्ह्याचा जिल्हा अध्यक्ष म्हणून आम्ही आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांना विनंती केल्यानंतर, बाळासाहेब आंबेडकरांनी त्यांची चर्चा घडून आल्यानंतर काही वेळात त्यांचा आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून वंचित बहुजन आघाडी पक्षामध्ये पवन भाऊंनी प्रवेश केलेला आहे. निश्चितपणानं वंचित बहुजन आघाडी पक्ष हा सर्वसामान्यांचा पक्ष आहे, गोरगरिबाचा पक्ष आहे, कष्टकऱ्यांचा पक्ष आहे, दीनदलितांचा, होतकरूंचा, कष्टकऱ्यांचा, शेतमजुरांचा, इथल्या अल्पसंख्याक ओबीसी असतील, मायनॉरिटी असतील, मायक्रो ओबीसी असतील, इथल्या बहुजनांचा, मुस्लिमांचा हा पक्ष आहे. म्हणून निश्चित भाऊ पवन भाऊ करवरांना मी आज या माध्यमातून एक ग्वाही देतो, आश्वासन देतो, निश्चितपणानं तुमच्या खांद्याला खांदा लावून वंचित बहुजन आघाडीचा एक परिवारातले सहकारी म्हणून आम्ही तुमच्या सोबत सातत्यानं आहोत. आपण वंचित बहुजन आघाडी आणि बाळासाहेब आंबेडकरांवर विश्वास ठेवून पक्षामध्ये प्रवेश केला. निश्चितपणानं तन मन धनानं आपण काम करू. येणाऱ्या काळामध्ये होऊ घातलेल्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका आहेत, त्या निवडणुकीला आपण कशा पद्धतीनं आखणी करून आणि आदरणीय बाळासाहेबांना जो तुम्ही विश्वास दिला त्या विश्वासाला आपण कुठेही तडा न जाऊ देता आम्ही तुमच्या सोबत आहोत. निश्चितपणाने या परभणी जिल्ह्यामध्ये आपण वंचित बहुजन आघाडीचा झेंडा जिल्हा परिषदेवर, पंचायत समितीवर तुमच्या माध्यमातून फडकल्याशिवाय राहणार नाही. आम्ही तुमच्या सोबत सातत्यानं खांद्याला खांदा लावून आहोत आणि निश्चितपणाने आम्ही तुम्हाला न्याय देण्याचं काम करू. आपण सोबत राहून वंचित बहुजन आघाडी पक्ष संघटना अधिक कसं वाढेल आणि बाळासाहेबांचे हात बळकट करण्यासाठी आपण हातभार लावाल आणि येणाऱ्या काळामध्ये तुमच्यासोबत कुठलेही सामाजिक आंदोलन असतील, आरक्षणाच्या मुद्द्यावर आंदोलन असेल, ज्या ज्या विषयाला योग्य वाटेल त्या त्या ठिकाणी आम्ही तुमच्यासोबत वंचित बहुजन आघाडीचे तुम्ही एक कुटुंबातले, परिवारातले सदस्य म्हणून आम्ही सर्वजण तुमच्यासोबत ताकदीनिशी राहू, एवढीच या ठिकाणी ग्वाही देतो आणि तुम्हाला पुढील कार्यास शुभेच्छा देतो. जय भीम, जय वंचित बहुजन आघाडी.